नमस्कार मित्रांनो, P Y Q Express by Sagar sir या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र अराजपत्रित गट ब व गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस ही प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. चला तर सुरू करूयात. प्रश्न पहिला, नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही कामगार संघटना स्थापन करीत असताना त्यांना खालीलपैकी कोणत्या व्यक्तींचे सहकार्य मिळाले होते? उत्तर आहे रघु भिकाजी गेनू बाबाजी, नारायण सुरकाजी, विठ्ठलराव कोरगावकर आणि अर्जुन कृष्णाजी अर्जुन केळुसकर, रामचंद्र शिंदे आणि नारायण पवार. पुढचा प्रश्न, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात शिंदे व निजाम यांनी भाग घेतला असता तर उठाव यशस्वी झाला असता असे डॅश डॅश हा गव्हर्नर जनरल म्हणाला. उत्तर आहे लॉर्ड कॅनिंग. पुढचा प्रश्न, प्रार्थना समाजाबाबत पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? बरोबर विधाने आहेत दादोबा तर्खडकर, डॉक्टर आत्माराम पांडुरंग, वामन आबाजी मोडक, भाऊ महाजन इत्यादींनी एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट रोजी मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना केली. प्रार्थना समाजामार्फत सुबोध पत्रिका सुरू केली. प्रार्थना समाज समाजाच्या माध्यमातून एन एम जोशी यांनी मजुरांची स्थिती सुधारण्यासाठी सोशल सर्व्हिसेस लीगची स्थापना केली. पुढचा प्रश्न, हिंदू महासभेच्या संदर्भातील पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? उत्तर आहे नऊ एप्रिल एकोणीसशे पंधरा रोजी हरिद्वार येथे कासिम बाजारचे महाराज सर महेंद्रचंद नंदी यांनी हिंदू महासभेची स्थापना केल्याचे घोषित केले. हिंदू महासभेचे अध्यक्ष बा शी मुंजे होते. Doctor Munje, doctor Hedgewar, doctor Paranjpe यांनी नागपूर नागपूरला अकरा नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस रोजी हिंदू महासभेची शाखा सुरू केली. पुढचा प्रश्न, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी इंग्रजाच्या कोणत्या कर्तबगार सेनानींनी महत्त्वाची भूमिका बजावली होती? उत्तरे आहेत नील हॅवलॉक, ऑट्रम, लॉरेन्स बंधू, कॅम्बल, सर ह्यूम रोज इत्यादींनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. पुढचा प्रश्न, इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमधील शेतकऱ्यांचे उठाव कोणत्या भागामध्ये झाले होते? उत्तरे आहेत भिमडी, शिरूर, पारनेर, नगर, इंदापूर, हवेली, बागलान, सातारा, श्रीगोंदा, कर्जत, सोलापूर, रत्नागिरी. पुढचा प्रश्न, क्रांतिकारक सेनापती बापट यांनी खालीलपैकी कोणत्या चळवळी आंदोलनामध्ये भाग घेतला होता? उत्तरे आहेत गोवा मुक्तीसंग्राम, हैदराबाद मुक्तीसंग्राम, संयुक्त महाराष्ट्र चळवळ, महाराष्ट्र म्हैसूर सीमा आंदोलन. पुढचा प्रश्न, इसवी सन एकोणीसशे एकोणीसमध्ये ब्रिटिश सरकारने घटनात्मक सुधारणा दिल्या कारण त्याची कारणे होते क्रांतिकारकांच्या चळवळीमधून भारतीयांच्यात असंतोष वाढला, काँग्रेस व मुस्लिम लीग यांच्यातील युती, जहाल व मवाळ यांच्यातील युती, पहिल्या महायुद्धाने निर्माण केलेली राजकीय परिस्थिती ही कारणे होती. पुढचा प्रश्न, डॅश डॅश यांनी स्वदेशी चळवळीला श्री गणेशा करून खादीचा पोशाख घालून सन अठराशे सत्याहत्तरमधील दिल्ली दरबारात हजेरी लावली. उत्तर आहे गणेश वासुदेव जोशी. पुढचा प्रश्न, जोड्या लावा. राष्ट्रीय सभेची अधिवेशने आणि त्याचे अध्यक्ष. अठराशे एकोणनव्वद पाचवे अधिवेशन मुंबई, त्याचे अध्यक्ष होते विल्यम वेडरनब वेडरबर्न. अठराशे एक्क्याण्णव सातवे अधिवेशन नागपूर, त्याचे अध्यक्ष होते आनंदा चार्लू. अठराशे पंच्याण्णव अकरावे अधिवेशन पुणे, त्याचे अध्यक्ष होते सुरेंद्रनाथ बॅनर्जी. अठराशे सत्त्याण्णव तेरावे अधिवेशन अमरावती, त्याचे अध्यक्ष होते आनंद त्याचे अध्यक्ष होते शंकरन नारायण नायर शंकरन नायर. पुढचा प्रश्न, भारतात धवल क्रांतीला सुरुवात डॅश डॅश सालापासून करण्यात आली. उत्तर आहे एकोणीसशे एकाहत्तर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या दक्कन पठारावर ग्रामीण भागामध्ये घर बांधणीसाठी या स्थानिक दगडाचा वापर केला जातो. उत्तर आहे बेसाल्ट दगड. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. राज्य आणि लोकसंख्या घनता दर दोन हजार अकरानुसार हरियाणा पाचशे त्र्याहत्तर, हिमाचल प्रदेश एकशे तेवीस, झारखंड चारशे चौदा, बिहार अकराशे सहा. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. शिखर, ठिकाण आणि त्यांची उंची. मांगीतुंगी अकराशे, उंची आहे अकराशे. त्र्यंबकेश्वर तेराशे चार, सप्तशृंगी चौदाशे सोळा, साल्हेर पंधराशे सदुसष्ट. पुढचा प्रश्न, रोरो वाहतुकीची सुरुवात भारतात सर्वप्रथम कोणत्या रेल्वे मार्गावर झाली? उत्तर आहे कोकण रेल्वे मार्ग. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. राज्य आणि पर्यटन स्थळ. जम्मू व काश्मीर, उत्तर आहे अवंतीपूर आलची गोंपा. हिमाचल प्रदेश त्रिलोकनाथ नैनादेवी. पंजाब तरणतारण बाबा बकाला. हरियाणा अंबाला भडकल सरोवर. पुढचा प्रश्न, चॅम्पियन आणि सेठ यांच्या वर्गीकरणानुसार महाराष्ट्र राज्यात जंगलाचे किती प्रम किती प्रमुख प्रकार पडतात? उत्तर आहे सहा प्रकार. पुढचा प्रश्न, भारतातील कोणते शहर भारतीय शासनाच्या स्वच्छ क्रमवारीत सलग तीन वेळा दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आले आहे? उत्तर आहे इंदोर. एकोणी एकोणीसावा प्रश्न कॅन्सल करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, रायलसीमा पठाराचे स्थान डॅश डॅश येथे आहे. उत्तर कर्नाटक पठाराच्या पूर्वेला. पुढचा प्रश्न, खालील निकषांच्या आधारे दोन हजार अकरा बारा या वर्षासाठी नियोजन आयोगाने दारिद्र्यरेषा निश्चित केली. उत्तर आहे दरडोई उत्पन्न प्रति महिना ग्रामीण भागासाठी आठशे सोळा व शहरी भागासाठी एक हजार रुपये. पुढचा प्रश्न, विशेष प्रदेश विकास कार्यक्रम यासाठी तयार करण्यात आला. उत्तर आहे डोंगराळ व आदिवासी भागांचा विकास, दुष् दुष्काळग्रस्त भागांचा विकास. पुढचा प्रश्न, राजकोषीय नीतीची साधने कोणती? राजकोषीय नीतीची साधने आहेत सार्वजनिक व्यय व सार्वजनिक कर्ज, करारोपण आणि अंदाजपत्रक. पुढचा प्रश्न, उज्ज्वल डिस्कॉम अश्युरन्स योजना कोणी सुरू केली? उत्तर आहे केंद्र सरकार. पुढचा प्रश्न, ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतातील कर सुधारणा शिफारशीसाठी खालीलपैकी कोणती समिती समिती नियुक्त करण्यात आली होती? उत्तर आहे डॉक्टर राजा जे चेलय्या. पुढचा प्रश्न, दोन हजार अकरा बारामध्ये एकूण श्रमशक्तीमध्ये स्वयंरोजगार, नियमित रोजगार आणि प्रासंगिक रोजगाराचा काय हिस्सा होता? उत्तर आहे स्वयंरोजगार बावन्न टक्के, नियमित अठरा टक्के आणि प्रासंगिक तीस टक्के. पुढचा प्रश्न, खाद्यतेलावरील राष्ट्रीय मिशन तेल पाम डॅश डॅशमध्ये सुरू करण्यात आले. उत्तर आहे ऑगस्ट दोन हजार एकवीस. पुढचा प्रश्न, पीक विविधीकरण कार्यक्रम दोन हजार तेरा चौदापासून डॅश डॅशची उपाययोजना म्हणून राबव राबविण्यात आला. उत्तर आहे राष्ट्रीय कृषी विकास योजना. पुढचा प्रश्न, दोन हजार एकवीस बावीस दरम्यान एम थ्रीमध्ये डॅश डॅश समाविष्ट आहे. उत्तरे आहेत बँकाकडील मुदत ठेवी आणि बँकाकडील मागणी ठेवी. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात खालीलपैकी कोणते प्राधान्यक्रम आहेत? उत्तर सर्वसमावेशक विकास, हरित वाढ, युवा शक्ती, आर्थिक क्षेत्र. पुढचा प्रश्न, बाराव्या वित्त आयोगाने राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीची योजना केंद्र आणि राज्यांच्या योगदानासह डॅश डॅशच्या प्रमाणात चालू ठेवण्याची शिफारस केली. उत्तर आहे पंच्याहत्तर पंच्याहत्तरास पंचवीस. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? आपण डायरेक्टली योग्य विधाने बघूयात. या ठिकाणी योग्य विधान नाही आहे म्हणून आपण पुढे जाऊयात.
मानवी विकास निर्देशांकामध्ये बहुआयामी दारिद्र्य निर्देका निर्देशकांचे डॅश डॅश तीन आयाम प्रतिबिंबित होतात. उत्तर आहे आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान. पुढचा प्रश्न, सप्टेंबर दोन हजार एकमध्ये जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि रोजगार शाश्वती योजना डॅश डॅश या योजनेत एकत्रित करण्यात आल्या. उत्तर आहे संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना. पुढचा प्रश्न, वित्तीय जबाबदारी आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन कायदा दोन हजार तीन म्हणजेच F R B M act दोन हजार तीन असे नमूद करतो की केंद्र सरकारने डॅश डॅशपर्यंत महसुली तूट दूर करण्यासाठी योग्य उपाययोजना करणे आवश्यक आहे. उत्तर आहे दोन हजार आठ नऊ. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या सोन्याच्या ए टी एमचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? उत्तर आहे हैदराबाद. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार दोन हजार वीसने सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे रोहित शर्मा. पुढचा प्रश्न, दोन हजार वीसमधील लॉकडाऊन दरम्यान कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने कृषी उत्पन्नाच्या सुलभ वाहतुकीसाठी हे मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केले. उत्तर आहे किसान रथ. पुढचा प्रश्न, पद्मवि पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित झालेल्या प्रज्ञा आत्रे कोणत्या खेळाशी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? उत्तर आहे संगीत. दोन हजार बावीसमध्ये आयोजित अखिल भारतीय राजभाषा परिषदेचे यजमान कोणते शहर आहे? उत्तर आहे सुरत. पुढचा प्रश्न, विन्सडेनने एकविसाव्या शतकातील भारताचा सर्वात मौल्यवान कसोटी खेळाडू म्हणून कोणाला निवडले आहे? उत्तर आहे रवींद्र जडेजा. पुढचा प्रश्न, कोणती संस्था Annual Statement of Education Report ASER प्रसिद्ध करते? उत्तर आहे प्रथम. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने आण्विक सुरक्षेवर उच्चस्तरीय किंवा मॉस्को संवाद स्थापन केला? उत्तर आहे I A E A. पुढचा प्रश्न, कोविड एकोणीस या महामारीचा पहिला रुग्ण भारतामध्ये केव्हा व कोठे आढळला? उत्तर आहे तीस जानेवारी दोन हजार वीस, केरळमध्ये. पुढचा प्रश्न, अल मोहद अल हिंदी हा पहिला नौदल सराव खालीलपैकी कोणत्या दोन देशादरम्यान ऑगस्ट एकवीसमध्ये पार पडला? उत्तर आहे भारत आणि सौदी अरेबिया. पुढचा प्रश्न, एकवीस ग्रँड स्लॅम जेतेपदे जिंकणारा पहिला पुरुष टेनिस स्टार कोण? उत्तर आहे राफेल नदाल. पुढचा प्रश्न, कोणत्या तंत्रज्ञान प्लॅटफॉर्मने जागरूक जॉग जागरूक वोटर मोहीम सुरू केली? उत्तर आहे ट्विटर. पुढचा प्रश्न, युद्धकाळात गाजविलेल्या अमा असामान्य शौर्याबद्दल दोन हजार एकवीसमध्ये अशोक चक्र हा सन्मान यांना मरणोत्तर प्रदान करण्यात आला. उत्तर आहे ए एस I Baburam. पुढचा प्रश्न, दोन हजार वीस एकवीस सॉरी दोन हजार एकवीस बावीसचा ज्ञानपीठ पुरस्कार जिंकणारे मराठी साहित्यिक कोण होते? उत्तर आहे दामोदर मोजो. पुढचा प्रश्न, जागतिक तंबाखू विरोधी दिन पुरस्कार दोन हजार बावीससाठी जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या भारतीय राज्याची निवड केली आहे? उत्तर आहे झारखंड. पुढचा प्रश्न, महाधिवक्त्याबद्दल खालील कोणते विधाने असत्य आहेत? आपण सत्य विधाने बघूयात. राज्यपालांनी त्यांना संदर्भित केलेल्या अशा कायदेशीर बाबीवर ते राज्य सरकारला सल्ला देतात. राज्यपालांनी त्यांना नेमून दिलेली कायदेशीर वैशिष्ट्ये असलेली अशी इतर कर्तव्ये ते पार पाडतात. संविधान किंवा इतर कोणत्याही कायद्याने त्यांना दिलेले कार्य ते पार पाडतात. पुढचा प्रश्न, भारतातील उच्च न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? आपण बरोबर विधान बघूयात. उच्च न्यायालयाने जनहित याचिकांशी संबंधित याचिका स्वीकारू शकतात. उच्च न्यायालयाच्या प्रत्येक न्यायाधीशाची नेमणूक राष्ट्रपती करतात. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे निवृत्ती वय बासष्ट आहे. पुढचा प्रश्न, भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी चोवीस एप्रिल हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे राष्ट्रीय पंचायत राज दिवस. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद हे सभागृह नाही? आपण सभागृह असणारे बघूयात. बिहार, कर्नाटक. पुढचा प्रश्न, अचूक जोड्या लावा. एकसष्टावी घटना दुरुस्ती, मतदाराचे वय एकवीसवरून अठरा वर्षे केले. चव्वेचाळीस चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्या निवडणुकीविषयी वाद सर्वोच्च व उच्च न्यायालयात. एक्केचाळीसावी घटना दुरुस्ती, राज्य लोकसेवा आयोगातील सदस्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठवरून बासष्ट वर्षे केले. त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती, त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था. पुढचा प्रश्न, सरपंचाचे अधिकार आणि कर्तव्य याबाबत खालील विधाने विचारात घ्या. आपल्याला अयोग्य विधान विचारले आहे, पण आपण योग्य विधाने बघूयात. ग्रामसभेत मंजूर झालेल्या ठरावांची अंमलबजावणी करणे, ग्रामपंचायतीच्या मालकीची मालमत्तेचे सुर संरक्षण करणे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण सरकारिया आयोगाचे सदस्य नव्हते? आपण सदस्य कोण होते ते पाहूयात. Shri B Sivaraman, doctor S R Sen. पुढचा प्रश्न, निवडणूक आयोगाची कर्तव्ये स्पष्ट करण्यासाठी कोणत्या कलमात सुधारणा करण्यात आली? उत्तर आहे कलम तीनशे चोवीस भाग पंधरा. पुढचा प्रश्न, अचूक जोड्या लावा. थॉमस हॉब्स ब्रिटिश तत्त्वज्ञ होते. फ्रेडरिक हायेक अँग्लो ऑस्ट्रेलियन तत्त्वज्ञ होते. रॉबर्ट नॉझिक अमेरिकन तत्त्वज्ञ होते. रुसो फ्रेंच राज्यक्रांतीचा जनक. पुढचा प्रश्न, भारताच्या संविधान परिषदेच्या कार्याविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे ग वा मावळण मावळणकर. पुढचा प्रश्न, संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा डॅश डॅशमध्ये तयार केला. उत्तर आहे ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांच्या भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेदाच्या क्रमांकानुसार योग्य क्रम लावा. आपण योग्य क्रम पाहूयात. सर्व नागरिकांसाठी समान नागरा नागरी कायदा लागू लागू करणे, अनुसूचित जाती जमाती आणि दुर्बल घटकांच्या आर्थिक हिताचे संरक्षण, जनतेचे राहणीमान व सार्वजनिक आरोग्य सुधारणे, पर्यावरणाचे संरक्षण व सुधारणा. पुढचा प्रश्न, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयी अहवाल डॅश डॅशमध्ये प्रसिद्ध करण्यात आला. उत्तर आहे जुलै एकोणीसशे अठरा. पुढचा प्रश्न, कोणती जोडी अयोग्यरित्या जुळवलेली आहे? आपण योग्यरित्या जुळवलेली जोडी पाहूयात. भेदभाव करण्यास मनाई कलम पंधरा, संमेलनाचा हक्क कलम एकोणीस, घटनात्मक उपायाचा अधिकार कलम बत्तीस. पुढचा प्रश्न, समवर्ती सूचीमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही? आपण कशाचा समावेश होतो हे पाहूयात. करारनामे, जंगले, दिवाळखोरी आणि नादारी. पुढचा प्रश्न, शैवाळ वर्गीकरणामध्ये किटोफोरेल्स हा गट खालीलपैकी कोणत्या वर्गामध्ये येतो? उत्तर आहे क्लोरोफायटा. पुढचा प्रश्न, अतिपाण्यामुळे वनस्पती मृत होतात कारण मुळे ऑक्सिजनपासून वंचित होतात. पुढचा प्रश्न, नायट्रोजन स्थिर करण्यासाठी खालीलपैकी कोणते शेवाळ जास्तीत जास्त उपयोगी आहे? मिक्सोफायसी. पुढचा प्रश्न, मी मिओसिसच्या टप्प्याचे योग्य क्रम कोणते? मिओसिसच्या टप्प्याचे योग्य क्रम आहे लेप्टोटीन, डायकोनेसिस, पॅचिटीन, डिप्लोटीन, झायगोटीन. पुढचा प्रश्न, अँटीमोनी संयुगे डॅश डॅशच्या उपचारासाठी वापरण्याची शिफारस केली जाते. उत्तर आहे शिस्टोमियासिस. पुढचा प्रश्न, साधारणपणे पोरीफेरामध्ये गेमेट कशामुळे तयार होतात? उत्तर आहे आर्किओसाइट्समुळे. पुढचा प्रश्न, तापमानातील प्रत्येक एक डिग्री सेंटीग्रेड वाढीसाठी हवेतील ध्वनीचा वेग डॅश डॅश सेमी प्रतिसेकंदने वाढतो. उत्तर आहे एकसष्ट. पुढचा प्रश्न, विशिष्ट उष्णतेचे सी जी एस प्रणालीतील एकक डॅश डॅश हे आहे calories per gram degree Celsius. चौऱ्याहत्तरावा प्रश्न कॅन्सल केला आहे आयोगाने फायनल आन्सर कीनुसार. पुढचा प्रश्न, डांग्या खोकला हा आजार कोणत्या जीवाणूच्या संसर्गामुळे होतो? उत्तर आहे बोर्डेटेला पर्टुसिस. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते जीवनसत्व ऑक्सिडेशन प्रतिबंधित करणारे आहे? उत्तर आहे व्हिटॅमिन ई. पुढचा प्रश्न, डॅश डॅश ही औषधी डॅश डॅश ही औषधी औषधे मध्यवर्ती मज्जासंस्था, पचनसंस्था यांच्यावरील संवेदी चेता तंतूच्या टोकावर बद्ध राहतात. उत्तर आहे ओपिऑइड्स. पुढचा प्रश्न, जर्मन सिल्वर हा मिश्र धातू खालील धातूंच्या मिश्रणातून तयार झाला आहे. उत्तर आहे तांबे, निकेल आणि जस्त. पुढचा प्रश्न, ॲस्पिरिन हे रासायनिक नाव डॅश डॅशचे आहे. ओ ॲसिटिल सॅलिसायक्लिक ॲसिड. पुढचा प्रश्न, कठीण आणि मृदू आम्ल आणि अल्कली या संज्ञा कोणी दिल्या? उत्तर आहे पियर्सन. पुढचा प्रश्न, वर्तुळाचे क्षेत्र क्ष चौरस सेमी असेल आणि त्याच्या व त्याच वर्तुळाचा परिघ क्ष सेमी असेल तर त्या खालीलपैकी कोणती त्या वर्तुळाची त्रिज्या होईल? उत्तर आहे दोन सेंटीमीटर. एका दुकानदाराने पंधरा शर्ट तेवीसशे चाळीस रुपयांना विकल्यास साठ रुपये तोटा झाला तर प्रत्येक शर्टाची खरेदी किंमत किती? एकशे साठ रुपये. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न तीन व्यक्तींच्या आजच्या वयांची बेरीज बहात्तर वर्ष आहे व सात वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर चार सहा सात असे होते तर त्यांच्या त्यांचे आजचे वय किती? एकोणीस, पंचवीस, अठ्ठावीस. पुढचा प्रश्न, एका माणसाने बँकेकडून दसादशे बारा टक्के सरळ व्याजाने कर्ज घेतले. तीन वर्षानंतर त्याचे त्याने रुपये पाच हजार चारशे रुपये सरळ व्याज फेडले तर त्याने घेतलेल्या कर्जाची रक्कम किती? उत्तर आहे पंधरा हजार रुपये. पुढचा प्रश्न, एका सोळा हजार रुपये किमतीच्या यंत्राची किंमत दरवर्षी पाच टक्क्यांनी कमी होते तर दोन वर्षानंतर त्याची किंमत किती? उत्तर आहे चौदा हजार चारशे चाळीस. पुढचा प्रश्न, आगगाडीचे प्रवास भाडे वीस टक्क्याने वाढले, पुन्हा सलग दोन महिन्यात दहा टक्के व पंचवीस टक्क्याने वाढविले तर सुरुवातीच्या प्रवास भाड्यात किती टक्क्यांनी वाढ झाली होती? उत्तर आहे पासष्ट. पुढचा प्रश्न, एक फलंदाज एकोणीसाव्या डावात अठ्ठ्याण्णव धावा करतो आणि त्यामुळे त्याची सरासरी चारने वाढते, तर एकोणीसाव्या डावानंतरनं त्याची सरासरी किती आहे? उत्तर आहे सव्वीस. पुढचा प्रश्न, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ हे तीन सेमी, चार सेमी आणि बारा सेमी त्रिज्या असणाऱ्या तीन वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या बेरजे इतके असेल तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती? उत्तर आहे तेरा सेमी. बुद्धिबळाच्या पटावर किती चौरस असतात? दोनशे चार. पुढचा प्रश्न, दिलेल्या श्रेणीतील चुकीचे पद शोधा. पंधरा, एकवीस, चोवीस, तीस, बत्तीस, एकोणचाळीस, एक्कावन्न. उत्तर आहे बत्तीस. खाली दोन विधाने आणि दोन अनुमाने दिली आहे. योग्य पर्याय निवडा. विधान अ, सर्व शिक्षक कलाकार आहे. विधान ब, काही कलाकार आनंदी राहतात. अनुमाने, सर्व शिक्षक आनंदी राहतात, जे आनंदी राहतात ते सर्व कलाकार आहेत. उत्तर आहे दोन्ही विधाने क आणि ड असत्य आहे. पुढचा प्रश्न, अंकिताच्या आईचे वय तिच्या वयाच्या अडीच पट आणि तिच्या भावाच्या वयाच्या चार पट आहे. त्यांचे एकूण वय सहासष्ट वर्ष आहे. अंकिताच्या भावाचे वय दोन वर्षानंतरचे वय किती असेल? उत्तर आहे बारा वर्ष. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या माहितीचा काळजीपूर्वक अभ्यास करा व प्रश्नांची उत्तरे द्या. A B C D E F G एका भिंतीवर बसले आहेत व त्या सर्वांचे तोंड पूर्वेकडे आहे. सी आणि डीच्या तात्काळ उजवीकडे आहे. सी हा डीच्या तात्काळ उजवीकडे आहे. बी हा अगदी टोकाला व त्याचा शेजारी ई आहे. जी हा ई आणि एफच्या मध्यात आहे. डी हा दक्षिणेकडील टोकापासून तिसऱ्या स्थानावर आहे. जीच्या उजवीकडे कोण बसले आहे? उत्तर आहे एफ. जर दोन हजार सोळा या वर्षी आंतरराष्ट्रीय योगा दिन मंगळवारी असेल तर त्याच वर्षी राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या वारी असेल? उत्तर आहे रविवार. जर चार, पाच, आठ, तेरा, चौदा, सतरा, बावीस ही मालिका अशीच सुरू ठेवली तर खालीलपैकी कोणती संख्या ही मालिके मालिकेची राहणार नाही? उत्तर आहे तेहतीस. जर अनआयडेंटिफाईड या शब्दाची सर्व अक्षर अक्षरे वर्णमालानुसार लागली असतील तर किती अक्षराची स्थिती अपरावर्तित राहील? उत्तर आहे एक. पुढचा प्रश्न, सान्वी पूर्वेकडे काही अंतर चालत जाते आणि ती तिच्या डाव्या बाजूला नव्वद अंशात वळते. नंतर ती पन्नास मीटर चालते. आता ती तिच्या उजव्या बाजूला एकशे पस्तीस अंशात वळते आणि पंधरा मीटर चालत जाते. आता तिच्या डाव्या बाजूला कोणती दिशा निर्देश करते? उत्तर आहे ईशान्य. खाली वेन आकृती आणि तीन शब्दांचे पर्याय दिलेले आहेत. कोणता पर्याय वेन आकृती अचूकपणे दर्शवितो? उत्तर आहे फुले, सुवासिक आणि पांढरा. धन्यवाद मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात.